मंडळी, तुमच्या देखील जास्वंदीवर कळ्या तयार होतात, पण मात्र ती कळी फुलायच्या आतच गळून पडत नाही का? आपण कितीही एफर्ट घेतो, मग अगदी सूर्यप्रकाशापासून तर पाण्यापर्यंतचा हा प्रवास असतो, पण तरीही मात्र जर झाडाला कळी येत नाही. आज तर मग मी तुम्हाला यावर घरच्या घरी मॅजिक असं रिच बूस्टर दाखविणार आहे, जे अगदी इझिली, सेफ आणि 100% रिझल्ट देणारं देखील आहे. हा ऑर्गॅनिक फॉर्म्युला ज्याने तर मात्र माझं जास्वंद पूर्णपणे बदलवून टाकलेलं आहे. सगळेच प्लांट काही केमिकल मागत नसतात, त्यांना फक्त नॅचरल न्यूट्रिशन हवं असतं. झाडाला कळी आली म्हणजे आपण अर्धी लढाई जिंकली असं आपल्याला वाटत असतं, पण मात्र खरी धडपड तर याच टप्प्यावर होत असते. थोडी थंडी, थोडं ओव्हर वॉटरिंग आणि थोडं पोटॅश कमी, या गोष्टी कमी झाल्या की मात्र झाडावरची कळी ही खाली येत असते. तर मंडळी, ही गोष्ट बऱ्याच जणांच्या बाबतीत होत असेल. कुणाच्या झाडाच्या कळ्या गळून पडतात ते मला मात्र नक्की कमेंटमध्ये सांगा. पण आज आपण जो काही मिक्स तयार करणार आहोत तो अगदी सिंपल पण मात्र हेवी रिझल्ट देऊन देणारा आहे. आणि हो मंडळी, लास्ट टायमिंगला जो मी जास्वंदीवर व्हिडिओ शेअर केलेला होता त्याला तर मात्र तुम्ही खूप भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. सो त्यासाठी तुम्हाला thank you so much. आणि चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील मनपूर्वक स्वागत करते आपल्या मराठी Simple Gardening या यूट्यूब चॅनलवर. सो मंडळी, आज आपण अगदी घरगुती जो बूस्ट बनवणार आहोत तो देखील घरगुती साहित्याचा वापर करणार आहोत. शिवाय किती प्रमाणात किती दिवसात त्याचा वापर करायचा आणि यासोबतच काही हलक्या फुलक्या देखील टिप्स शेअर करणार आहे. चला तर मग स्टेप बाय स्टेप प्रोसिजर करूया. आणि हो मंडळी, लास्ट टाइमला जास्वंदीवर जे आपण होममेड फर्टिलायझर दिलेलं होतं ना, त्याचा रिझल्ट आता तुम्ही पाहाच. त्यानंतर मात्र माझ्या जास्वंदीवर भरभरून कळ्या आणि भरपूर फुलं देखील येत आहे. सो या ठिकाणी मी 1 चमचा Coffee घेतलेली आहे, कारण कॉफीने पानं हे डार्क ग्रीन होत असतात. शिवाय जी काही फोटोसिंथेसिसची प्रोसेस असते ती देखील फास्ट होऊन झाडावर मात्र कळी टिकून राहत असते. यानंतरचं सेकंड इंग्रेडियंट आहे मेथी भिजवलेलं पाणी आणि ते देखील अगदी 2 चमचे. मेथी दाण्यामध्ये नॅचरल ग्रोथ हार्मोन्स असतात, यामुळे कळीची जी काही पकड असते ना ती देखील स्ट्रॉंग होत असते. त्यासोबतच मी 2 चमचे गूळ पाणी देखील घेतलेलं आहे. सो मंडळी, गुळामध्ये जे काही नॅचरल मायक्रोबाईल असतात त्याने मात्र जी काही मातीची असते ती शेलाईफ वाढत असते. शिवाय न्यूट्रिएंट अपटेक देखील त्याने सुधारत असतो, त्यामुळे कळी देखील गूळ पाणी गळू देत नसतं.
यानंतर मी घेतलेले आहे 50 ml rice water. Rice water म्हणजेच धुतलेल्या तांदळाच्या पाण्यामध्ये फॉस्फरस भरपूर प्रमाणात होतं. सो कळीपासून फूल जे कन्व्हर्जन होत असतं त्याला ते मदत करत असतं. शिवाय फुलधारा वाढविण्यासाठी देखील तांदूळ धुतलेलं जे काही पाणी आहे ते त्याला मदत करत असतं. सो आता या सर्व गोष्टींसोबत सर्वात महत्त्वाचा आणि 5 नंबरचं इन्ग्रेडियंट म्हणजे एक मूठ कंपोस्ट. सो तुम्ही कुठलंही कंपोस्ट या ठिकाणी चालणार आहे. या ठिकाणी हे जे मी कंपोस्ट घेतलेलं आहे हे फुलांपासून तयार केलेलं घरगुती कंपोस्ट आहे आणि तुम्ही या ठिकाणी ऑर्गॅनिक कंपोस्ट घेऊ शकतात किंवा वर्मी कंपोस्ट देखील घेऊ शकतात. सो फुलांपासून कंपोस्ट कसं तयार करायचं या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ चॅनलला मिळून जाईल. एक नाही तर बरेच व्हिडिओ मी कंपोस्ट कसे तयार करायचे यावर मी शेअर केलेले आहे. सो अगदी घरगुती साहित्य आहे, पाचही इन्ग्रेडियंट आपल्याला अगदी किचनमध्ये मिळून जातील अशा गोष्टी आहेत. सो यांपासून आता आपण ब्लूम मिक्स बनवून घेणार आहोत. सो मी या ठिकाणी एका प्लेटमध्ये 1 चमचा Coffee पावडर घेऊन घेतलेली आहे. त्यामध्ये पुन्हा जे काही आपण 2 चमचे गूळ पाणी आहे ते त्यात टाकायचं. पुन्हा 2 चमचे मेथी भिजवलेलं जे काही पाणी आहे ते देखील त्यामध्ये ऍड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे काही 50 ml rice starch water आहे ते देखील त्यात ऍड करून घ्यायचं आहे. आणि या कंपोस्टमध्ये सगळं पाणी कॉफी मिक्स केल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यापासून तयार होणारी जी काही पेस्ट आहे ती मीडियम थिक कन्सिस्टन्सीची तयार होणार आहे. सो मंडळी, या ठिकाणी मी जी काही ब्लूम मिक्स पेस्ट तयार तर करून घेत आहे, त्यासोबतच आपल्या डेली रुटीनमध्ये काही हायली युजफुल टिप्स देखील आपण फॉलो करायच्या आहेत. सो त्या कुठल्या आहेत ते देखील मी शेअर करते. सर्वात पहिली टीप म्हणजे वॉटरिंग, जी सकाळी आपल्याला 9 ते 11च्या दरम्यानच करायची आहे. माती फक्त 40% मात्र ओलसर असायला हवी. रात्री तर झाडांना अजिबात थंडीमध्ये मात्र पाणी देऊ नका. त्यानंतरची सेकंड नंबरची सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे डेली 3 ते 4 तासाचा डायरेक्ट सनलाईट हा झाडाला हवाच, पण कडक ऊन मात्र नको. हिवाळ्यात दुपारचा सनलाईट देखील मात्र परफेक्ट आहे. तिसऱ्या क्रमांकाची टीप, दर 10 दिवसांनी हलकासा झाडाला नेम स्प्रे करा. त्याने जे काही माइट्स आहे, थ्राइप्स आहे, मिलीबग्स आहे त्यांना प्रिव्हेन्शनसाठी फुलांवर मात्र स्प्रे टाळायला हवा आणि आठवड्यातून एकदा मिक्स स्प्रे करा. पानांवरची धूळ गेली की मात्र फुलधारा देखील दुपटीने वाढत असते. सो मंडळी, अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हा जो काही मिक्स ब्लूम पेस्ट आहे तो तयार करून घ्यायचा आहे. पण हे तयार करत असताना मात्र कॉफी पावडर जी आहे ती मी सर्वात लास्टला टाकली, कारण की मी विसरलेली होती. सो अशा प्रकारे या ठिकाणी ही पेस्ट तयार झालेली आहे. आता तयार झालेली ही जी पेस्ट आहे ही आपल्याला मातीत टाकण्यापूर्वी कुंडीतील जी काही माती आहे तिला हलकीशी लूज करणं देखील तेवढंच गरजेचं आहे.
जेणेकरून रूट्सपर्यंत हवा गेली की न्यूट्रिएंट देखील जास्त चांगले पोचत असतात. यासाठी देखील आपल्याला छोट्या छोट्या काही स्टेप फॉलो करायच्या आहे. त्यातील फर्स्ट स्टेप म्हणजे कुंडीतील वरची 1 इंच माती लूज करा. आता मी या ठिकाणी लूज करून घेतलेली होती. त्यानंतर तयार झालेलं हे जे काही मिक्स आहे ते मात्र खोडाजवळ टाकायचं नाही, म्हणजे कधीच नाही. आणि तिसऱ्या क्रमांकाची स्टेप, रूट्स जिथे स्प्रेड होत असतात त्या रिंग झोनमध्ये आपल्याला ही पेस्ट टाकायची आहे. आणि शेवटी मात्र अगदी हलकसं पाणी झाडाला देऊन घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तयार झालेली ही जी काही पेस्ट आहे ती आपल्याला खोडाजवळ जर टाकली तर मात्र त्या ठिकाणी फंगस किंवा मुंग्या तयार होण्याचे चान्सेस जास्त असतात किंवा खोडाला फंगस देखील येऊ शकतो. त्यामुळे रिंग झोनमध्ये किंवा अगदी कडेने आपल्याला या पेस्टचा वापर करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी या ठिकाणी जी रिंग झोन होती त्या ठिकाणी ही पेस्ट टाकून घेतली. त्यानंतर माती देखील वर खाली करून ती जी काही पेस्ट आहे ती व्यवस्थित मातीमध्ये एकजीव करून घेतलेली होती. आणि त्यानंतर झाडाला मात्र भरपूर असं पाणी न देता अगदी हलकंसं पाणी देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून जी काही आपण आता पेस्ट दिलेली आहे त्यातील न्यूट्रिएंट पाण्यासोबत वाहून जाणार नाही. म्हणून अगदी तुमच्या कुंडीच्या हिशोबाने या ठिकाणी मी फक्त अर्धा ते 1 ग्लास एवढ्याच क्वांटिटीमध्ये झाडाला पाणी देऊन घेतलेलं होतं. आणि ज्या दिवशी मला ही जी काही पेस्ट किंवा ब्लूम मिक्स द्यायचं होतं त्या 1 ते 2 दिवस आधी देखील मी झाडाला पाणी दिलेलं नव्हतं. त्यामुळे जी काही कुंडीतील माती होती ती अतिशय मोकळी होती. आणि हो मंडळी, जर तुमच्या देखील जास्वंदीच्या झाडावर काळ्या मुंग्या येत असतील तर मात्र तुम्ही जे काही लिंबाची साली असतात त्यांना सुकवून त्यांची पावडर तयार करून घ्या. या सालीमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी आणि फॉस्फरस सारखे पोषक तत्व असतात, जे झाडाच्या वाढीसाठी तर मदत करत असतात. शिवाय मिलीबग्स असो, माइट्स असो यांसारखे कीटक देखील मात्र याच्या वासाने झाडाजवळ येत नसतात. तुम्ही सालींची पावडर म्हणून वापर करू शकतात किंवा लिंबाच्या साली रात्री पाण्यात भिजत घाला, दुसऱ्या दिवशी ते पाणी गाळून त्या पाण्याचा तुम्ही स्प्रे करू शकतात किंवा डायरेक्ट मातीमध्ये देखील टाकू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही चहा पावडरचा देखील या झाडावर वापर करू शकता. चहा पावडरमध्ये देखील नायट्रोजन असते, जे फुलांच्या वाढीसाठी चांगले असते आणि चहा पावडर मातीची गुणवत्ता सुधारण्यासाठी देखील मदत करत असतं. शिवाय अशा प्रकारे घरगुती गोष्टींचा वापर जर आपण केला तर त्याने झाडाची माती सेंद्रिय पदार्थांनी समृद्ध होत असते. मोठ्या झाडांसाठी तर मात्र चांगला पाण्याचा निचरा होणारी माती असायला हवी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की माझ्या कुंडीतील माती किती हलकी आणि मोकळी आहे. शिवाय वेळोवेळी आलेली जी काही फुलं असतात त्यांना देखील आपल्याला झाडावरून काढून घ्यायची आहे. जेवढी फुलं तुम्ही झाडावरून काढणार तेवढी पुन्हा नवीन शूट्स तयार होतील आणि नवीन फुलं येण्यास देखील मदत होत असते.
त्याशिवाय कमकुवत आणि मृत फांद्या असतात किंवा जी काही पिवळी झालेली पानं असतात ती देखील आपल्याला नियमित छाटणी करणं देखील महत्त्वाचे आहे. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस झाडांवर फुलं येत असतात त्यावेळेस कुठल्याही केमिकल फर्टिलायझरचा वापर मात्र झाडांवर करू नका. मी दोन्हीही होममेड फर्टिलायझर दोन्ही प्रकारच्या झाडांवर वापरलेले होते. सो पहिल्या 10 दिवसातच पानांचा रंग डार्क ग्रीन होतो. शिवाय जे काही बर्ड्स असतात म्हणजे कळ्या असतात त्यांचं देखील प्रमाण मात्र कमी झालेलं आहे आणि पूर्णपणे म्हणजे सेकंड डे पाहू शकतात की कळी ही हे झालेली आहे. सो पूर्ण 24 तास जो फुलांचा आकार आहे तो देखील अगदी व्यवस्थित राहत असतो. शिवाय कळ्या गळणे तर मात्र फुल बंद होत असते. फुलांची जी काही पेटल्स असते ती देखील जाड होते आणि कलर देखील फुलांचा डीप होत असतो. सो हे मिक्स नेहमी आपण फ्रेश बनवूनच याचा वापर करा. फ्रीज किंवा दुसऱ्या दिवशी स्टोअर केलेलं हे जे काही मिक्स पेस्ट आहे हिचा वापर करू नका किंवा या पेस्टला स्टोअर देखील करू नका. चला तर मग मंडळी, मी तुमच्यासोबत हे सिक्रेट होम इन्ग्रेडियंट शेअर केलेले आहे आणि याचा रिझल्ट प्लांटवर 100% विजिबल देखील दिसणार आहे. तुम्ही जर ही जी काही स्टेप्स आहेत ह्या फॉलो केल्या ना तर तुम्हालाही तुमच्या झाडावर नक्की दिसेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र व्हिडिओला भरभरून लाईक करा आणि व्हिडिओ सेव्ह देखील करा. शिवाय तुमच्या प्लांट लवर फ्रेंड आणि ज्यांच्याकडे जास्वंदी आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ मात्र नक्की शेअर करा. आणि हो, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करा पुढच्या ऑर्गॅनिक गार्डनिंग टिप्ससाठी. आणि हो, अजूनही जर तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मात्र त्या ठिकाणी फॉलो करून मला तुमच्या झाडांचा फोटोसहित तुम्ही क्वेरी देखील शेअर करू शकता. सो @simplegardeningmarathi हे आपलं इंस्टाग्राम हँडल आहे. चला तर मग त्या ठिकाणी देखील फॉलो करून घ्या आणि या ठिकाणी देखील सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.